नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Anuprita's Kitchen सर्वांचे परत एकदा स्वागत आहे. चला तर आज बनवूया श्रीखंड अत्यंत पारंपरिक पद्धतीने आणि घरच्या घरी अगदी झटपटीत असा आपण श्रीखंड आज बनवणार आहोत. मी इथे घरीच दही वापरलेलं आहे आणि घरच्या दह्याची रेसिपी मी माझ्या यूट्यूब चॅनलला टाकली आहे, तुम्ही नक्की तिथे जाऊन बघू शकता. इथे मी एक लिटर दही वापरलेलं आहे. आपल्याला एक लिटर दही घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता माझं दही हे किती छान आणि घट्ट असं आहे. घट्ट दही असलं तरच आपला चक्का हा चांगला होतो. आता इथे मी सुती कापड घेऊन ते दही यावर टाकून घेणार आहे. आता आपण हळूहळू या कापडावर दही टाकून घेऊयात आणि अगदी झटपटीत आणि कसलंही टेन्शन न घेता लवकरच आपलं श्रीखंड तयार होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे पूर्ण दही मी या सुती कापडावर काढून घेत आहे. आता सुती कापडाचे चारही कोपरे व्यवस्थित पकडून आपल्याला ते दही बांधून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दह्यातलं पाणी कसं खाली पडतंय आणि हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घ्या, जेणेकरून दह्यातलं पाणी हळूहळू लवकर निथळून जाईल. आणि आपल्याला याला सु छान असं गाठ बांधून घ्यायची आहे, पक्की गाठ बांधायची आहे, जेणेकरून दही हे व्यवस्थित लागणार आणि चक्का हा आपला चांगला होईल. हळूहळू हळूहळू आपलं हे पाणी निथळत राहतं. आता आपण याला छान अशी पक्की अशी गाठ बांधून घेऊ. आता हे आपल्याला निथळत रात्रभर ठेवायचं आहे, जेणेकरून दह्यातलं पूर संपूर्ण पाणी निघून जाईल. आणि आणि हे आपल्याला उंच ठिकाणावर, म्हणजेच मी इथे आता नळाला बांधलेलं आहे, तुम्हा तुम तुम्ही सुद्धा बांधू शकता. आता सात ते आठ तास झालेले आहेत आणि आपला चक्का हा रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असा आपला चक्का झालेला आहे, अगदी मऊ असा आपला हा चक्का तयार आहे. आता एका पातेल्यात आपली रवा गाळणी घेऊन छान असं आपल्याला हे मॅशरच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. गाळून घेतलं तर आपला हा जे श्रीखंड बनणार आहे ते अगदी सॉफ्ट आणि छान असं बनतं, त्यामध्ये कुठलेही लम्प्स राहत नाही. आता हे मी आधी मॅशरच्या साहाय्याने गाळून बघितलं, त्याने व्यवस्थित गाळलं जात नाही, तर मी इथे चमच्याच्या साहाय्याने हळूहळू व्यवस्थित गाळून घेत आहे. गाळणे हे अत्यंत मस्ट आहे. मिक्सरला लावलं तर ते व्यवस्थित जमणार नाही, तुमचं श्रीखंड हे पाणी पाणी होऊ शकतं, म्हणून चाळणीने व्यवस्थित हे गाळून घ्यायचं आहे. आणि गाळल्यानंतर तुम्ही बघू शकता हे अत्यंत असं मऊ झालेलं आहे आणि खूप असं क्रीमी आणि सॉफ्ट झालेलं आहे. आता इथे मी पिठी साखर बनवून घेत आहे. त्यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे. आता आपली पिठी साखर छान अशी मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे. यामध्ये हे आता आपल्याला मिक्स करायची आहे. पिठी साखर यासाठी घेतली आहे जेणेकरून ते लवकर मेल्ट होतं आणि छान अशी चव येते. आता इथे मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला चमच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. हे हळूहळू करायचं आहे, नाहीतर पिठी साखर खाली सांडेल आणि व्यवस्थित मिक्स नाही होणार. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी असं आपलं श्रीखंड बनत आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित सतत आपल्याला ते ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स म्हणजेच बदाम टाकलेला आहे. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही त्यामध्ये मिक्स करू शकता. इथे मी थोडंसं बदाम टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी काजूचे काप टाकत आहे, ते सुद्धा मी छान असे क्रश करून घेतले आहे. इथे मी थोडेसे बेदाणे टाकले आहे, जेणेकरून छान अशी आंबट गोड अशी चव येईल. आपलं श्रीखंड आता रेडी होत आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून असं क्रीमी लुक येईल. आपलं श्रीखंड तयार आहे. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.